नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील चल भावा सिटीत हा रियालिटी शो खूपच लोकप्रिय होताना दिसत आहे. हा शो प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. मात्र आता या कार्यक्रमातून 2 स्पर्धक बाहेर पडले आहे. त्यामुळे अनेक प्रेक्षकांनी या शोवर नाराजी व्यक्त केली आहे. चल भावा सिटीत या कार्यक्रमातून सिटी सुंदरी रेवती आणि गावरान ब्रो अथर्व जगताप यांनी निरोप घेतला आहे. हे रियालिटी शोमधून बाहेर पडले आहे. त्यांना रिटर्न तिकीट देण्यात आलं आहे, असं कॅप्शन देत सोशल मीडियावर झी मराठी वाहिनीने ही माहिती शेअर केली आहे. प्रेक्षकांनी मात्र या शोवर नाराजी व्यक्त केलेली आहे. प्रेक्षक या शोवर प्रचंड नाराज झाले आहे. आपल्या शोला रंगरूप हे अथर्व जगतापमुळे होतं. अथर्व रेवतीसाठी आम्ही शो बघत होतो, मात्र आता हा शो आम्ही बघणार नाही, असं प्रेक्षकांनी म्हटलं आहे. एकदम चुकीचा निर्णय आहे. ऑनलाईन वोटिंग ठेवा, प्रेक्षकच ठरवतील की कुणाला बाहेर काढायचं. अथर्व आणि रेवतीला बाहेर काढून खूपच चुकीचा निर्णय घेतला आहे, यासारख्या कमेंट प्रेक्षक या कार्यक्रमावर करताना दिसत आहेत. तर मंडळी, या शोबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.